दरम्यान या प्रकरणी फडणवीसांनी कारवाई करावी अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. काय म्हणतात Supriya Sule? पुण्यामध्ये 1958 मध्ये सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टनं पब्लिक charitable trust अंतर्गत SHND Jain बोर्डिंगची जागा खरेदी केली. यामध्ये स्पष्टपणे नमूद आहे की जागा उद्देशानं घेतली. आज या जागेची विक्री करून त्या मूळ उद्देशाशी प्रतारणा करण्यात येते. माननीय धर्मादाय आयुक्त मुंबई यांच्यासमोर या संदर्भातली अनेक प्रकरणे प्रलंबित असताना एवढ्या घाईघाईनं या जागेच्या विक्रीचा निर्णय घेण्यात का आला, असा सवाल सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय. मंदिराला तातडीनं पोलीस सुरक्षा देण्यात यावी अशी सर्वांची मागणी आहे. वसतिगृह विक्रीच्या प्रक्रियेदरम्यान विद्यार्थ्यांना बाहेर काढून शिक्षणाचं नुकसान करण्यात आलंय. SHND Jain बोर्डिंगमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश पुन्हा पूर्ववत सुरू करण्यात यावा, हीच खरी श्रद्धांजली त्या ट्रस्टच्या संस्थापकांना ठरेल अशी फडणवीसांना विनंती.